महाड एमआयडीसीतील टेमघर नाल्यालगत पाच बकऱ्यांचा मृत्यू, प्रदूषित पाणी प्यायल्याने बकऱ्या मेल्या असल्याचा शेळी पालकांचा आरोप. चार बकऱ्यांची प्रकृती चिंताजनक, उपचार सुरू. महाड एमआयडीसीमध्ये पाच बकऱ्या मेल्या तर चार बकऱ्या गंभीर असल्याची घटना समोर आली आहे. महाड एमआयडीसीतील टेमघर नाल्याचे पाणी प्यायल्याने बकऱ्यांची प्रकृती बिघडल्याचे शेळी पालकांचं म्हणणं आहे. या घटनेमुळे महाड एमआयडीसीतील जीवघेण्या प्रदूषणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पाच बकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला तर चार बकऱ्यांची प्रकृती अस्वस्थ असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे शेळी पालक अर्जुन जाधव आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाच्या डोंगराबरोबरच आर्थिक संकट कोसळलं आहे. प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांवर अगर त्यांना पाठीशी घालणाऱ्या प्रदूषण नियंत्रण मंडळाविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जात आहे. प्रतिनिधी अमोल कुमार जैन, रायगड.
साहेब, मी काय नाही, माझी मान्य आहे अशीच भरपाई करावी.
एवढी माझी भरपाई द्यावा.
म्हणजे मी गुरा आपल्या चारत होतो, ते धावत पाणी गेले आणि पाणी प्यायला आणि मागं ओरडत आले, ओरडा लागले जोरात जोरात पडायला लागले. तर मी धावत गेलो आणि मग नंतर उचलून मी तिकडे पुढे नेलं.
तर पटापट मेले हो, तो पटापट मेले तो.
तेवढं हो मेलं.
उपचार काय करायला भेटा नाही, काय नाही, काय नाही, मग लगेच मेले.
भेटला नाही.
एकत्रित किती बकऱ्या आहेत?
हा, सतरा आहेत बकरे, त्यातल्या नऊ दगावले.
नऊ बक हे झाल्या आणि आत हा?
हा, चा चार सलाईन लावलेले आहेत आणि पाच जागेवर खाला झाला.
पाच जागेवरती खलास झाल्या.
हा, खाला.
तू नेमकं कुठं पाणी प्यायला?
इथं पाठीमागे मानते हे नदीच्या बाजूला.
नदीच्या बाजूला म्हणजे अं,
हा, त्या कंपनीच्या समोर आहे टीपीच्या.
किती नेम अंदाजे नुकसान झालंय तुमचं?
सत्तर ऐंशी हजार रुपयाचं नुकसान झालं आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
माझी बाय काय थोडीफार भरपाई द्यावा त्यांनी, एवढीच मान्य आहे. आम्ही प- हातावर कमवणार आणि प- पोट हातावर भरणार माणसं.
आज आमचे आदिवासी समाजातील अर्जुन गंगाराम जाधव आज आसनपोई या ठिकाणी आज बकऱ्या चारण्यासाठी ते गेलेले होते. तर आज नदीचं पाणी पिऊन
M I D C.
M I D सीचं पाणी ते पिऊन ते जे सोडलेले पाणी आहे तर ते पिऊन बकऱ्या त्या पाच दगावले गेलेले आहेत आणि चार आता व्यवस्थित आहेत. पण सकल धरणा तो व्यक्ती आज प्रत्येक ठिकाणी पोलीस स्टेशन प्रदूषण यंत्रण यांच्या समोर फिरत आहे, पण त्यांचं कोण दखल घेत नाहीये. तर त्याच्यासाठी आदिवासी समाजातील आम्ही जेवढे घटकात किंवा समाज आहे आमचा, तो आम्ही जर आम्हाला योग्यशीर जर न्याय नाही भेटली तर आम्ही कायदेशीर त्या नियंत्रण ह्याच्यावर आम्ही कारवाई करू, एवढंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.